ओम शांती सेंटर टेंभुर्णी येथे महाशिवरात्रीच्या निमित्तानं अनुराधा काकी यांच्या वतीनं ध्वजाचं पूजन करण्यात आलं. यावेळेस प्रतिभा खरात पंचायत समिती सदस्या यांच्याही वतीनं ध्वजाचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर एम एस मराठीच्या टेंभुर्णी शहर प्रतिनिधी संजीवनी आरबोळे यांच्याही वतीनं ध्वजाचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर ओम शांती सेंटरच्या बहेनजी यांच्याही वतीनं या ठिकाणी ध्वजाचं पूजन करण्यात आलं. यावेळेस अतिथी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते व पारंपरिक पद्धतीनं शिवरात्रीचा हा सोहळा संपन्न झाला आणि यानंतर व्याख्यान देण्यात आले, शिवव्याख्यान देण्यात आले. या ठिकाणी ध्वजाला हार पार अर्पण करण्यात आला आणि माझ्याही वतीनं या ठिकाणी प्रथम श्रीफळ वाढवून या ध्वजाला या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आला. त्याचबरोबर परमेश्वर खरात यांच्याही वतीने श्रीफळ वाढवण्यात आला व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजाचं या ठिकाणी पूजन करण्यात आलं आणि ध्वजारोहण बहेनजींच्या हस्ते करण्यात आलं.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी टेंभुर्णी शहर प्रतिनिधी संजीवनी आरबोळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण प्रजापिता ब्रह्माकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय टेंभुर्णी सेंटर इथे आलेलो आहोत. महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीच इथे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. बहीणजी, दरवर्षीच महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. काय सांगाल तुम्ही, यावर्षीचं काय आयोजन असेल सेंटरमध्ये?
अ, ओम शांती. आपली एक इंटरनॅशनल संस्था आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि ही डायरेक्ट परमात्मा चालवतो. आणि ह्या विद्यालयाचा एकच उद्देश आहे की परमात्म्याचा परिचय, सत्य परिचय प्रत्येकापर्यंत पोहोचवायचा आणि प्रत्येक मनुष्यात्म्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, प्रेम, पवित्रता, आनंद या गोष्टींनी त्यांना संपन्न करायचं. आणि सगळ्या आपण सर्व एका ईश्वराचे मुलं आहेत आणि एका विचाराने ह्या म्हणजे दुनियामध्ये आपण काम करावं आणि प्रत्येक मनुष्यात्म्यांना आपण सुख द्यावं. आणि आपण जसं म्हणतो की जसं कर्म करू तसं फळ मिळेल, तर ह्या संस्थेचा तेच उद्देश आहे की प्रत्येकाला परमात्मा शिकवतो आणि आपल्या जीवनामध्ये त्या परमात्म्याकडून काय काय प्राप्ती होतात ते इथं ह्या विद्यालयामध्ये शिकवलं जातं.
या व्यतिरिक्त काय कार्यक्रमाचं आयोजन असेल?
ह्या व्यतिरिक्त आपण अनेक प्रोग्राम घेतो वर्षभरामध्ये, तर त्या सगळ्यात मोठा उत्सव असतो की महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीमध्ये आपण परमात्म्याचा ध्वज फडकवतो. जसं की आपण आपला भारत स्वतंत्र झाला तर भारताचा झेंडा फडकवतो, तसं महाशिवरात्रीला शिवाचा ध्वज विद्यालयामध्ये फडकवला जातो आणि शिवाचा आध्यात्मिक सत्य परिचय प्रत्येकापर्यंत पोहोचवला जातो. प्रथम परमात्म्याचे कर्तव्य काय आहेत ते सांगितले जातात. आणि त्यानंतर आपण मग सगळ्यांना बोलून आपला एकच उद्देश असतो की सगळ्यांना बोलवायचं आणि त्याचा परिचय द्यायचा. तर त्यानिमित्तानं आपण मग अनेक सांस्कृतिक प्रोग्राम घेतो, शिवमहिमाचे प्रोग्राम घेतो किंवा सांस्कृतिक संध्या म्हणा किंवा स्ट्रेस मॅनेजमेंटवर म्हणा, सेल्फ मॅनेजमेंटवर म्हणा किंवा परमात्म्याचा सत्य परिचय म्हणा, ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा आपण उलगडा त्याच्यामध्ये करतो. आणि मग त्यासाठी दीपप्रज्वलन, प्रमुख पाहुण्यांचे स्वागत किंवा अनेक विविध असे खूप प्रोग्राम प्रत्येक ठिकाणी, कुठं मेळा चालतो, कुठं प्रदर्शन चालतं, कुठं अनेक बारा ज्योतिर्लिंग बनवले जातात, असे विविध प्रोग्राम आपल्या संस्थेमध्ये घेतले जातात.
ओम शांती. तर जसं म्हणतात की जेव्हा भारतामध्ये धर्माची ग्लानी होती तेव्हा स्वयं परमात्म्याने आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मी ह्या सृष्टीवर अवतरित होतो आणि पुन्हा मी एक सत्यधर्माची स्थापना आणि अधर्माचा विनाश करतो. तर तीही वेळ चालू आहे आणि निराकार परमात्मा ह्या सृष्टीवर एकोणीसशे सदोतीस साली की जसे की आपण बघतो की आपल्या सगळ्यांना जन्म जो आहे तो मातेच्या गर्भातून होतो, परंतु परमात्म्याचा जन्म हा दिव्य अवतरण म्हटलं जातो. परकाया प्रवेश करतात, ज्यांच्या शरीरात परमात्म्याने प्रवेश केला त्यांना प्रजापिता ब्रह्मा म्हणतात. आणि ब्रह्माच्या मुखाद्वारे हा परमात्मा सध्या या ठिकाणी ज्ञान देते. तर ह्याचा उद्देश आहे की पुन्हा एकदा आपल्या भारतभूमीला स्वर्ग बनवायचा आहे. आणि या ठिकाणी जे शिक्षण दिलं जातं ते त्याचा उद्देश असा की नरापासून नारायण पदाची प्राप्ती आणि नारीपासून लक्ष्मीपद कसं प्राप्त करायचं, या दिव्य गुणांची धारणा कशी करायची, आपल्या जीवनामध्ये सुख शांती कशी आणायची, हे या ठिकाणी सांगितलं जातं. आणि विशेष म्हणजे परमात्मा हा निराकार ज्योतिर्बिंदू आहे. जसं आपल्या प्रत्येकांच्या शरीराला पिता आहे, है ना, वेगवेगळे आहेत, परंतु आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये जी चैतन्य शक्ती आत्मा आहे त्या आत्म्याला आत्म्याचा जो पिता आहे तो एक परमात्मा आहे. म्हणून म्हटलं जातं की सबका मालिक एक आहे म्हटलं जातं. आणि त्या परमात्म्याची आपण सगळी लेकरं आहेत. जे तर आपण काय केलं की भक्ती मार्गामध्ये निराकार परमात्म्याला कशी आठवण करायची, ज्योतिर्बिंदू परमात्म्याला, म्हणून आपण शिवलिंगामध्ये स्थापन केलं. शिव म्हणजे कल्याणकारी, लिंग म्हणजे चिन्ह, त्याचं प्रतीक आपण शिवलिंग स्थापन केलं. की आपण बघतो की शिवलिंगाला नाक कान डोळे काही नाही, शरीर नाही आहे, कारण तो निराकार ज्योतिर्बिंदू आहे, तो आपल्यासारखं देह धारण करत नाही. आणि आपला आणि त्याचा संबंध काय, तर पिता आणि पुत्र. तर आपण भले शिवलिंगाची इतक्या दिवस पूजा अर्चा केली, अभिषेक केले, उपवास केले, परंतु आपण ह्या संबंधातून कधीच आठवण केली नाही की ते आमचे पिता आहेत. जेव्हा आपण पिता म्हणून त्याला आठवण करतो तर जसं लौकिकमध्ये एखाद्या घरी बाळ जन्माला त्या प्रॉपर्टीचा तो लगेच मालक होतो एक सेकंदामध्ये, तसं जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजून परमात्म्याला पित्याच्या रूपात जर आपण आठवण केली तर त्याच्याकडची जी प्रॉपर्टी आहे, सुख शांती समृद्धी पवित्रता, ह्या गोष्टी आपोआप आपल्या जीवनामध्ये यायला लागतात.